नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यामध्ये. तर आपण जाणून घेणार आहोत की आपल्यासोबत बाबासाहेब थेटे, तर यांची बाबा तुतारी शरद पवार गट, तर या पक्षाकडून त्यांची आज जिल्हा जिल्हा अध्यक्ष निवड झाली. तर या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी K,B मराठी न्यूजवरती का बा ते जनतेला शुभेच्छा देणार आहे आणि गोरगरिबांसाठी का बा काय करून दाखवणार आहे, गोरगरिबांना दोन पैशाचा लाभ कसा होईल, तर या संदर्भामध्ये असेल का शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी असेल, तर शेतकऱ्यांचे काही का विविध विविध कामं असतील का बँकेचे असेल, शेतीचे असतील, तर या संदर्भामध्ये का बा त्यांनी आज जिल्ह्याचं पद घेतलं, तर या संदर्भामध्ये आपण जाणून घेणार आहोत यांची काय प्रतिक्रिया आहे. बुवा, आपला पहिला परिचय.
नमस्कार, मी बाबासाहेब लक्ष्मण थेटे, राहणार सावखेडगंगा, तालुका वैजापूर.
का बा जी पक्षाने तुमच्यावर जबाबदारी टाकली, तर तुम्ही पक्षासाठी का का पक्षाचं काय जबाबदारी असेल आणि गोरगरिबांसाठी काय करून दाखवशाल?
माझ्यावर जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माननीय शरदचंद्रजी पवार यांचे संपर्क प्रमुख नेते राजेशजी भैया टोपे यांनी जी माझ्यावर जबाबदारी टाकली, मी ती जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडेल. कारण मी गेल्या 35 वर्षापासून समाजसेवेत सहभागी आहे. कारण मला हे काही अवघड नाही. कारण मी नांदूर मधमेश्वर कालवा असन, महावितरण कंपनी, MSEB वीज बोर्ड होतं त्यापासून तर आता महावितरण कंपनी या संदर्भात मी खूप कामं केलेली आहे. आणि नांदूर मधमेश्वर कालव्याच्या संदर्भात आंदोलनं, बँकेचे काही लोकांची समाजसेवा असेल ती समाजसेवा केलेली आहे. रोडला काही अडीअडचणी आले, काही दवाखान्यात जाण्याकरता काही गरीब दुबळ्यांना जी काय प्रसंग येतो त्या प्रसंगात मी अर्ध्या रात्री तयार असतो. कारण माझ्या सर्कलमध्ये लोकायला अनुभव आहे, तालुक्यातही मला खूप लोक ओळखतात का बा. आणि आम्ही पूर्वी सेनेत होतो. सेनेत आम्ही जवळजवळ 92 साली आम्हाला सेनेतून बाजूला काढल्याच्या नंतर स्वर्गीय माननीय आपले कैलास पाटील चिकटगावकर यांच्यासोबत काम केलेलं आहे मी. त्यामुळं मला कुठलीही कामाची अडचण अडचण आहे असं वाटत नाही, कारण लोकांचे जनतेची तहसील असो, कलेक्टर ऑफिस असो, पंचायत समिती असो, बँकेचे व्यवहार असो, कुठले बँकेत काही अडीअडचणी आल्या शेतकऱ्यांच्या, त्या संदर्भात मी अहोरात्र उभा आहे आणि आजही रोडवर आहे आणि उद्याही राहणार. जोपर्यंत माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी जनतेत राहणार आहे असं.
का बा जी तुम्हाला आता पक्षाने जिल्हा अध्यक्षपदी निवड केली, तर बा निवड कधी झाली, काय झाली?
उपाध्यक्ष. माझी संभाजीनगर राष्ट्रवादी भुवन येथे आज 4 दिवस झाले. माझी तिथं खूप असंख्य कार्यकर्ते होती, आपल्या तालुक्यातले पण कार्यकर्ते होते. भास्कर पाटील मतसागर आसन, रावसाहेब पाटील सावंत, राजू पाटील कराळे, जालू पाटील मोटे, अजून बरेचसे असे जगताप होते. आणखीन असे मला काही असं नाव लक्षात नाही आता, पण भरपूर कार्यकर्ते होते. त्या कार्यकर्त्यांनी एकच आवाज उठवला का आता उपजिल्हा प्रमुख जर आमच्या वैजापूर तालुक्याला द्यायचा असेल तर ते श्री थेटे पाटील, बाबासाहेब थेटे पाटील यांना तुम्ही देण्यात यावा. मग मी पण तयार होतोच आणि पक्षाने एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर दिली, मी त्या जबाबदारीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
आता पक्षाच्या मार्फत का बा तुम्ही आता जे गोरगरिबांचे कर्जाच्या संदर्भात असेल तर काय मदत करू शकता बा? आता कर्जाच्या संदर्भामध्ये आज सध्या मुद्दा चालू आहे कर्जमाफीचा, तर शेतकऱ्याला आश्वासनं देऊन का बस कर्ज माफ झालं नाही, तर या संदर्भात तुम्ही एक पक्षाच्या नाताना तुम्ही काय करू शकता बा असं?
कर्जाच्या आता सध्या अफवा चालू आहे, माफ करू असं काही अशा खोट्या बातम्या येऊ राहिल्या, परंतु आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरता आंदोलन शेवटी जर नाही काही केलं शासनाने तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांकरता शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही SDM office, तहसील ऑफिस असं तालुक्यामध्ये आंदोलन करणार आहे.
का बा तुम्हाला शरद चंद्र बोस तुतारी का बा हा पक्ष तुम्हाला कसा आवडला बा? शरद पवारांचं काम कसं वाटलं बा इडून काल माग?
कारण खरोखर मुद्दा महत्त्वाचा आहे. आम्ही मराठवाड्यात शिवसेना आणलेली माणसं आहोत. आम्ही शिवसेनेत काम केलं, आम्हाला सेनेतून बाहेर काढलं. सेनेतून बाहेर काढल्याच्या नंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळासोबत होतो, परंतु त्यांच्यात गटतट झाले. परंतु शरदचंद्रजी पवार ही व्यक्ती अशी आहे, खरोखर जाणता राजा आहे. जाणता राजा म्हणावं तर शरदचंद्रजी पवार साहेबालाच म्हणावं. कारण असं आहे, कारण त्या माणसाने शेतकऱ्यांकरता खूप काही केलेलं आहे.
खूप म्हणजे कर्जमाफी असन. आता तुम्हाला सांगतो, आता मागं 20-22 वर्षापूर्वी किल्लारी लातूरला भूकंप झाला. त्या लातूर किल्लारीला जो भूकंप झाला, अहो एवढं वय असताना तो माणूस तिथं अहोरात्र थांबून त्या लोकांना बाहेर काढण्याचं काम केलं, शेतकऱ्यांना पुन्हा उभं करायचं काम केलं. आणि ज्या बँकेत ज्या शेतकऱ्यांना कर्ज देत नव्हत्या त्या शेतकऱ्यांना त्यांनी स्वतः पवार साहेबांनी कर्ज द्यायला लावलं. कारण म्हणून तो मला पक्ष आवडला की बुवा आपण आता याच्या त्याच्याकडे गेल्यापेक्षा, ह्या त्या पक्षाकडे काम केल्यापेक्षा आपल्या शरदचंद्रजी पवार यांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी, या तुतारीचं काम करायचं असं मी स्वतः मनात गाठ बांधली.
आता तुमची वैयक्तिक का बा आता तुम्ही संभाजीनगर करताना बा तुमच्या जे कार्यकर्त्यांना कार्यकर्ता करताना तुम्ही काय काम कशा मग पुढचं आता?
कार्यकर्त्यांकरता भरपूर काही कामं आहे, कारण आता कामं सांगणे इतके काही थोडेसे कामं नाही आहे, कामं भरपूर आहे.
पक्ष बांधणी.
पहिला मुद्दा पक्ष बांधणीचा आहे. आम्ही वैजापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाची आम्ही चांगल्या प्रकारे बांधणी करू. शेतकऱ्यांना सोबत घेऊन शेतकरी खूप यायला तयार आहे, फक्त त्यांना माणसं नव्हते, आता माणसं मिळाले. भास्कर पाटील मतसागर, ते नगिना पिंपळगावचे राऊतसाहेब सावंत आणि राजू पाटील कराळे, जालू पाटील मोठे, असे माणसं आहे का ते माणसाला माणसं जोडणारी माणसं आहे. आम्ही त्याकरता आम्ही पूर्ण गंगथडी आसन, डोंगरथडी आसन, आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका या संस्थांच्या निवडणुकीकरता आम्ही खूप प्रयत्न करणार आहे आणि पक्षाची चांगल्या पद्धतीनं बांधणी करणार आहे.
मी K,B न्यूजसाठी संदीप गाके, वैजापूर.